नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. आणि आपला आजचा विषय आहे की जागतिक परिचारिका दिन. आज 12 मे. 12 मे म्हणजे जागतिक परिचारिका दिन हा संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. या आजच्या दिवसाचं महत्त्व असं आहे की या दिवशी परिचारिकांचं जे योगदान आहे ते योगदान संपूर्ण जगाला मान्य आहे आणि त्यांच्याविषयी जो आदर आहे तो आज आदर लोकांच्या मनामध्ये प्रकट होतो. तसं पाहायला गेलं तर प्रत्येक माणसाला परिचारिका म्हटल्यानंतर ती एक देवीसमान किंवा देवदूत अशीच वाटत असते. त्याच्यामुळे केवळ आजच्या दिवसाचं औचित्य हे महत्त्वाचं कारण नाही आहे. रोजच्या जीवनामध्ये परिचारिकांच्या विषयी मनामध्ये जो आपला आदर आहे तो कायमच राहतो. परंतु हा एक असा दिवस आहे की हा आठवणीने परिचारिकांच्याबद्दल आपण जे आदर म्हणा किंवा कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. 12 मेच का? तर 12 मेचं कारण असं आहे की फ्लॉरेन्स नाईटिंगेल ह्या एक परिचारिका होत्या आणि साधारण 1820मध्ये इटली येथे त्यांचा जन्म झाला. त्यांची घरची परिस्थिती अतिशय उत्तम होती, चांगली होती. त्यांनी जर मनात आणलं असतं तर त्या डॉक्टरही होऊ शकल्या असत्या, परंतु त्यांच्या मनात लहानपणापासूनची एक प्रबळ इच्छा होती की मला लोकांची सेवा करायची आहे, रुग्णांची सेवा करायची आहे आणि केवळ त्या एका कारणामुळे त्या परिचारिका झाल्या. आणि परिचारिका झाल्यानंतर त्यांनी परिचारिका हा जो पेशा आहे, ही जी सेवा आहे ती कशा पद्धतीने आदर्श व्हायला पाहिजे किंवा असावी याविषयी त्यांनी आपल्या कृतीमधून एक संपूर्ण जगाला उदाहरण म्हणून दिलं आणि त्या जगप्रसिद्ध झाल्या. त्यांचं जे कार्य आहे ते खरोखर वाखाणण्यासारखं आहे. त्यांचं विशेष म्हणजे 1853 ते 1856 या वेळेला एक युद्ध झालं. क्रिमियन वॉर होतं, त्याचं नाव क्रिमियन वॉर आणि हे आंतरराष्ट्रीय युद्ध होतं. युद्धामध्ये जखमी झालेले सैनिक एका हॉस्पिटलमध्ये जे ॲडमिट होते त्या हॉस्पिटलमध्ये अतिशय अस्वच्छता होती आणि रुग्णांसाठी जे इतर व्यवस्थापन असतं म्हणजे हॉस्पिटलचं व्यवस्थापन ते सुद्धा बरोबर नव्हतं, गैरसोय होती आणि औषधांचासुद्धा तिथे पुरवठा बरोबर होत नव्हता. आणि अशा या अनेक कारणांमुळे त्या हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण होते त्यातील एकूण 40% रुग्णांचा मृत्यू होत होता.
40% रुग्ण मृत्यू होणं म्हणजे अतिशय मोठी संख्या होती. आणि ह्या फ्लोरेन्स नाईटिंगेल त्या हॉस्पिटलमध्ये जेव्हा रुग्णांना सेवा देत होत्या तेव्हा त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्यांनी सगळ्यात प्रथम काय केलं की त्या हॉस्पिटलची पूर्ण स्वच्छता, ह्या स्वच्छतेवर भर दिला आणि हॉस्पिटलमध्ये चांगली स्वच्छ हवा कशी येईल, चांगला उजेड कसा येईल यासाठी त्यांनी तिथे व्यवस्थापन केलं आणि तिथे चांगल्या प्रकारची औषधं चांगली भरपूर कशी प्रमाणात मिळतील, कुठेही कमतरता होणार नाही यावर विशेष लक्ष दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे ॲडमिट असलेले जे रुग्ण होते, म्हणजे जे सैनिक होते, त्यांच्यासाठी उत्तम आहाराची व्यवस्था केली. आणि या अशा अनेक त्यांनी सोयीसुविधा उपलब्ध केल्यामुळे जो 40%चा मृत्यूदर होता तो खाली आला आणि केवळ 2%वर मृत्यूचं प्रमाण राहिलं. म्हणजे एवढं त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी रुग्णसेवा केली आणि तशी व्यवस्था निर्माण केली. त्या काळी रात्रीच्या वेळेला म्हणजे युद्धजन्य परिस्थिती असल्यामुळे लाईटची व्यवस्था नव्हती आणि त्या काळोखामध्ये सुद्धा त्या हातामध्ये लॅम्प म्हणजे तेलाचा दिवा घेऊन रात्रीच्या काळोखामध्ये सुद्धा प्रत्येक रुग्णाला भेट द्यायच्या, त्यांची आस्थेने विचारपूस करायच्या. आणि त्यांच्या ह्या अशा स्वभावामुळे म्हणजे त्या गेल्या की रुग्णाला पहिला बरं वाटायचं. त्याच्या ज्या वेदना ज्या आहेत त्या ह्या फ्लोरेन्स नाईटिंगेल ह्या नर्स होत्या, ह्यांना बघितल्यानंतरच रुग्णाला बरं वाटायचं की खरोखर आपल्यासाठी ही देवी म्हणा किंवा देवदूत किंवा आपली आई शुश्रूषा करणारी, जशी आई कशी आपल्या बाळाची शुश्रूषा करते, त्याची देखभाल करते, त्याप्रमाणे ह्या फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांची प्रतिमा तिथे तयार झाली होती. आणि त्या जेव्हा लॅम्प घेऊन हातामध्ये दिवा घेऊन फिरायच्या, त्याच्यामुळे the lady with the lamp असं त्यांना एक टोपण नाव पडलं आणि ते जगप्रसिद्ध नाव झालं ते. आणि साधारण 1860मध्ये इंग्लंडमध्ये एक हॉस्पिटल होतं, सेंट थॉमस हॉस्पिटल. त्या हॉस्पिटलमध्ये त्यांनी नायटिंगेल नर्सिंग स्कूल म्हणून स्थापना केली. आणि हे जे नायटिंगेल नर्सिंग स्कूल आहे हे संपूर्ण जगामधलं पहिलंच जे नर्सिंग स्कूल आहे की जिथे नर्सेस अगदी प्रॉपर त्यांना ट्रेनिंग देऊन तिथे तयार तयार होत होत्या. 1859मध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं, नोट्स ऑन नर्सिंग. आणि हे पुस्तक जे आहे या पुस्तकामध्ये, त्या पुस्तकाचं विशेष असं आहे की या पुस्तकामध्ये आरोग्यसेवा कशी असायला हवी, नर्सिंग म्हणजे जी परिचारिका आहे तिचं कसं वागणं असायला पाहिजे, मग रुग्णांबरोबर तिने कशा पद्धतीने प्रेझेंट व्हायला पाहिजे आणि रुग्णसेवा कशी आदर्श व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने त्यामध्ये त्यांनी व्यवस्थित सगळं लिखाण केलं.
आणि या पुस्तकाच्या आधारावर आजही संपूर्ण जगामध्ये जे नर्सिंग स्कूल आहेत, जे नर्सिंग कॉलेज, आता कॉलेजेस पण झालेले आहेत, पूर्वी स्कूल होत्या, आता बहुतेक नर्सिंग कॉलेज म्हणून झालं. आणि ह्या नर्सिंग कॉलेजमध्ये, नर्सिंग स्कूलमध्ये हे जे पुस्तक आहे नोट्स ऑन नर्सिंग, या पुस्तकाचा एक प्रमुख असा वापर केला जातो. या पुस्तकाच्या आधारावर नर्सेसना ट्रेनिंग दिलं जातं, प्रशिक्षण दिलं जातं. आरोग्यसेवेमध्ये जी सुधारणा केली नायटिंगेल यांनी, त्यांनी सार्वजनिक आरोग्य, त्याच्याबरोबर हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, म्हणजे हॉस्पिटल मॅनेजमेंट, त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने असायला हवं, त्यांनी एक आदर्श निर्माण करून दिला. आणि त्यांच्या या योगदानामुळे संपूर्ण जगामध्ये त्यांचा आदर आणि एक परिचारिका हा जो एक पेशा आहे त्याच्याकडे बघण्याचा लोकांचा जो आदरपूर्वक जो दृष्टिकोन आहे तो वृद्धिंगत झाला. आणि 1907मध्ये ब्रिटनमध्ये ऑर्डर ऑफ मेरिट हा एक सर्वोच्च पुरस्कार असतो, म्हणजे सन्मान असतो. जगामधली पहिली महिला अशी आहे या फ्लोरेन्स नाईटिंगेल नर्स होत्या, त्यांना हा प्रथम पुरस्कार मिळाला. हा सुद्धा एक विश्व रेकॉर्ड, म्हणजे जगामध्ये पहिली महिला अशी आहे की तिने हा पुरस्कार प्राप्त केला होता. त्याच्यानंतर ब्रिटिश रेड क्रॉस मेडल त्यांना प्राप्त झालं. आणि जगभरामध्ये आता असे बरेचसे हॉस्पिटल्स आहेत आणि नर्सिंग कॉलेजेस आहेत की ह्या फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या नावाने सुरू आहेत. म्हणजे एवढं त्यांचं नावाचं नाव म्हटलं की ते एक आदर्श परिचारिकाच आपल्या डोळ्यासमोर येते. आणि या परिचारिकांच्या आजच्या सन्मानाच्या दिवशी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर हा जो कायमच राहणार आहे. आपण कधी म्हणजे आपल्याला प्रत्येकाला अनुभव असेल हॉस्पिटलमध्ये, म्हणजे जरी आपण स्वतः जरी कधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो नसेल तरी आपल्या घरातील आई म्हणा, वडील, लहान मूल किंवा कोणी आजारी व्यक्ती जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते तेव्हा आपली जी एक नजर असते, शोधक नजर, आपण नर्सेसना शोधत असतो. नर्स आपल्या पेशंटच्या जवळ कधी येईल, त्यांची आज विचारपूस करणं म्हणा, डॉक्टरने लिहून दिलेल्या प्रिस्क्रिप्शनप्रमाणे त्यांना औषधोपचार देणं, त्यांना इंजेक्शन देणं आणि त्यांच्या वेळोवेळी त्यांच्या रुग्णाच्या जवळ जाऊन आस्थेने विचारपूस करणं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे डॉक्टरांपेक्षाही, अर्थात डॉक्टरांचं काय कुठे महत्त्व कमी नाही आहे, परंतु डॉक्टरांपेक्षाही नर्सेसच्या बाबत आपल्या मनामध्ये फार मोठी आदरभावना असते आणि त्यांच्याविषयी आपण फार मोठे आशावादी असतो.
तर आजच्या या 12 मेच्या जागतिक परिचारिका दिनाच्या निमित्त त्यांची आठवण काढणं, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा एक प्रमुख हेतू घेऊन मी हा आपला छोटासा व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला. मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपण नक्की त्याला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून माझ्या पुढील अनेक जे पुढे येणारे जे व्हिडिओ आहेत त्याबद्दल आपल्याला नोटिफिकेशन मिळेल अशी आपण व्यवस्था करावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.